काय पाहिजे? हे पाहिजे, ग्रेव्ही पाहिजे होय. टप्पू, ते बिस्किट खाऊ ना तिथं ठेवलेलं, ते बिस्किट नको प है ना, ग्रेव्ही पाहिजे खायला. हां हा का सुभा, ग्रेव्ही गे ग्रेव्ही पाहिजे, थंडगार आहे, जरा ये होऊ द्या, जरा गरम होऊ द्या. हां, किती गडबड करता. धर खा खा, फोडा फोडा फोड ग सुभा. मांडी घालून बसला टप्पू ग्रेव्ही खायला. हां, त्याने काय पोट भरतंय काय? चार चमचे तर असते त्याच्यात. हां सुभा, थंड आहे ते, हे थंड आहे, जरा गरम होऊ दे मग देणार. लय लाडीगुडी लावते माऊ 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 करून. हां, पंक्तीत बसली जेवायला. <laughs> ए ए चिली मिली, ए टप्पू सुब्बू, काय खायचं आहे? हे खायचं आहे, हे पाहिजे खायला. हां, नाही देत मी आता, आता देत नाही. जा ते बिस्किट खात जा, बिस्किट खा बरं. कसं बघतोय टप्पू, बिस्किट खायचं आहे तुला? ते बिस्किट जात नाही का? हां, ही रंबा तर लई हे. हां, थोडं थंड आहे पाकेट ते. काल एक खाल्लं, आज एक खाल्लं, आता मध्ये गॅप ठेवायचा, रोज रोज नाही ते खायचं. बघा बिस्किट आहे तिथं प्लेटमध्ये ठेवलेलं, ते नाही पाहिजे तिला माहीत आहे की फ्रीजमध्ये ठेवलं आहे अजून एक पाकिट. फ्रीजला तिकडे मी गेली फ्रीजकडे की लगेच पळत येते. हां, कसं कळतंय बरं, लय हुशार आहेत माणसं, पण माया लावत नाहीत. असे चित्र आहेत, फक्त बोलता येत नाही त्यांना, सांगता येत नाही, पण चेहऱ्याच्या हावभावावरनं, तोंडाकडं बघणं, येऊन डोकं आपल्या ह्याला हे करणं, घासणं, ही त्यांची माया दर्शवतात ते लोक.
सुभा, ए सुबड, एक खाऊ खायतले, खाऊ खायतले टुपल्याला. <laughs> धर धरा, धर धर. ते फोडताच येत नाही ना, नाही तर फोडून खाल्लं असतं. त्याला भूक लागले, गेलं ते तिकडे खायला. खा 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 खा, खावा जावा ते तोपर्यंत थंड होतं हे बी. गरम आहे पाकेट ते, थंड आहे, थंड थंड आहे हे पाकेट. आत्ताच काढले, पाच दहा मिनटं झाले मी काढून ठेवले. पण आता ह्याला कापायचं असं, हां, कापून मग देते. हां, मग खायचं सुबा. चमचा राहायला घ्यायचा, आपण चमचा घेऊया. हम्म, थांब थांब थांबा. ती कशी फिरते माग माग. या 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 या, चला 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 चला. काय पाहिजे रे, खाऊ पाहिजे रे यांना. अंगास थांब, अरे थांब ना, थांब ग सुबा. हे तुला एक चमचा, हा टप्पूला एक चमचा. एकाच ह्याच्यात नका खाऊ, तुला दिले तू खा तिकडं. हां खाते, खा, हळूहळू खावा. खावा, पार्टी करा, पार्टी करा, ग्रेव्हीची पार्टी करा. टप्पूसाठी आज पार्टी आहे. हे घे, खावा आता. आता इकडे तिकडे बघत नाहीत.
सर्व मच्छी असते याच्यामध्ये आणि बिस्किट असते ते कॅट फूड, आणि त्याच्यामध्ये माशाची ग्रेव्ही बनवून ते टाकून ठेवलेले पाकिट असतात ते. पण हे रोज बी चारणं बरं नाही आहे, जुलाब लागू शकतात, म्हणून हप्त्यातनं एकदा तर का होईना आणून चारते मी त्यांना, थोडं वेगळं काय तर म्हणून. बिस्किटे हर प्रकारचे बदलून बदलून घेऊन येते. कटाळतात ना तेच, आपण कसं भाजीला कटाळतो, तेच तेच भाजी तेच तेच खाणं, तसं हे आहे. खावा खावा खावा, पूर्ण संपवतात आता ते.